हॅलो मित्रांनो, तर काल होता आमच्या मामूचा बर्थडे, म्हणजे आमच्या घरमालकाच्या मुलाचा बर्थडे. मामू फक्त मी त्याला म्हणू शकतो, मला आवडते त्याला मामू म्हणणं, बाकी सगळे त्याला टुक्कू म्हणतात, पण त्याचं नाव अंतरिक्ष असं आहे. सगळ्यात पहिले तयार होऊन जर कोणी पोचलं असेल तर ते आम्ही दोघी मायलेकी. आम्हाला लय एक्साइटमेंट, मा पोरीला तर सगळ्यात जास्त घाई. दरवाजा वाजवला, कोणी उघडला नाही, काऊन की सगळेजण तयारीत बिजी असतील. मग शेवटी थोड्या वेळानं त्याचे आप्पा आले आणि त्याने दरवाजा उघडला. मग काय, मग आम्हाला अंदर घुसायची घाई होतीच. आम्ही घुसलो, पाहिलं तर हो झालेलंच होतं डॉ डेकोरेशन. मग मी गेल्यानंतर टुकू येणार नाही असं कधी होऊ शकते का? आला तो. मग आम्ही त्याला विश केलं, थोडासा लाड केला. फक्त शर्टावरच होता, मग त्याला पॅन्ट घालून दिला. मग त्याच्या मम्माचा मेकअप पाहिला. <laughs> त्याच्या मम्मानं भल्ला टकाटक मेकअप केला होता, मला तर लय आवडला होता. अ, हे त्याची मम्मा होय, टुक्कूची मम्मा. टुक्कूचं नाव अंतरिक्ष असं आहे, पण त्याला अंतरिक्ष कोणीच म्हणत नाही, कोणी काय आणि कोणी काय म्हणते, पण ठीक आहे, लाड तो लाड असते. मग काय, मग या दोघांचं खेळणं चालू झालं. तो तर मस्त झोपीतून उठला होता. आमची बाई तर बड्डेच्या सेलिब्रेशननं झोपच नाही लागली, ते झोपलीच नाही. पण हा फ्रेश झाला होता, बरंच झालं झोपला होता. मग थोड्या वेळानं त्यानं डान्स चालू केला. त्याचे बाबा आणि तो रणवीर सिंगचा डान्स करू राहिले होते, स्टेप बाय स्टेप बराबर एकदम कॉपी केली होती त्यानं. इतकं मस्त वाटत होतं त्याला पाहून, बापरे, एक्सप्रेशन वगैरे सगळं टिकटॉक करत होता. मग ह्या दोन छोट्या पोरी पण आल्या होत्या, ह्याही एन्जॉय करत होत्या. त्याच्या डान्समध्येच आम्ही, आम्ही एवढं गुंग झालो होतो का एक तास कसा निघून गेला आम्हाला माहीतही नाही पडला. कारण की सगळे मुलं हे, अं, वेळाने येणार होते आणि आम्हाला वेट करणं भागच होतं. ते ट्युशनला गेलेले होते. मग काय, ह्या तीन पिढ्या बघा, आप्पा, पप्पा आणि नातू, हे तिघही जण डान्स करून राहिले होते. तीन पिढ्या एकत्र डान्स करून राहिले होते. इतकं मस्त वाटत होतं ते दृश्य, तुम्हाला काय सांगावं आता. काश तुम्ही सगळे या व्हिडिओ थ्रू एन्जॉय केलं असतं. तुम्ही करसानाच हे मला माहीत आहे. मग हे पोरगी, हे हिचं नाव आहे निधी, हे भल्ली जादू दाखवे मला. तीन बोटातला रब्बर एका बोटात टाकेन, एका बोटातला रब्बर ती, तीन बोटांमध्ये टाकेन, पहा म्हणे जादू. म्हटलं बापा बापा. असे काही काही खेळ आपणही खेळलेले आहे, आता तर मला आठवतही नाही, पण असे अशाच प्रकारचे खेळ मी पण खेळली होती लहानपणी. लहानपण हे लहानपणच असते, ते पुन्हा येत नाही, म्हणून यायच्या थ्रू मी पण जगत होती, एन्जॉय करत होती. मग आमचा टुकू काही नाही, डान्स करू करू एवढा थकला होता बिचारा का झोपू झोपू स्टेप करत जाय. <laughs> ते बाबा हातपाय हलवूनच राहिला तो. त्याच्या आप्पा जी त्याचा खूप लाड करतात, त्याच्या डोळ्यात नातवाचं जे रिअल असं असं पवित्र असं खूपच मस्त नाजूक असं इनोसंट असं प्रेम दिसते ना, तुम्हाला काय सांगू. ते जेव्हा केव्हा त्याच्यासोबत असतात ते वेगळेच चमक असते त्याच्या दोघांच्याही चेहऱ्यावर, आबा आजीच्या. मग काय, मग केक आला. केक आल्यानंतर हे वामिका हे आमच्या शेजारी राहते, हे त्याच्या मागच असते. हिचं काय काय बिचारीचं नातं आहे त्याच्याशी काय माहीत, लय लाड करते त्याचा. हां, बहिणीसारखीच आहे त्याच्या. त्याला राखीसुद्धा बांधते. मग टुक्कूच्या मम्मानं त्याला टिक्का पण लावला. टिक्का लावता लावता तो इकडे तिकडे हिंडत होता, बसत नव्हता एका ठिकाणी. मग ते टुक्कूची मम्मा त्याला परत आणे, मग परत टिक्का लावे. म्हटलं ठीक आहे. आम्ही काय, आम्ही एन्जॉयच करू राहिलो होतो, ब्लॉगची शूटिंग घेऊ राहिलो होतो.
पा मायलेकाचं कनेक्शन, हा हा हा, पप्पी झालं आणि विषय झालं हॅट रे. मग आली दादीजी म्हणजे त्याची आजी, त्याईनं बी औक्षण केलं, टिक्का लावला, ओवाळलं त्याला मस्तपैकी. आणि ही वामिका मधामधात करतच होती, तिचं तर बरं कामच होतं ते. तिला वाटे मीच बसू खुर्चीवर, ते तर त्याला बसू द्यायची तयारीतच नव्हती. मग मी आली, माझ्या शूटिंग घेणारा कॅमेरामॅन होता माई पिल्ली, हां म्हणून कॅमेरा असा तसा हलू राहिला. हे त्याचे आहेत पप्पा, त्याच्या पप्पानं पण त्याला पेढा चारला. माया टर्न काही लवकर आला नाही औक्षण करायचा, म्हणून मी वेट करत होती. मग त्याचं आणि त्याच्या पप्पाचं झाल्यानंतर मग मी आली. मग शूटिंगच्या मधात मधात येतच होते मग कोणी ना कोणी. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, आपलं ब्लॉग तर पूर्ण करणारच आपण, काही झालं तरी ब्लॉग तो आएंगा ही आएंगा. हो हे पहा. त्याच्यानंतर मग माझ्या शेजारच्या त्या आंटी आल्या, त्याचीच नातू आहे ते वामिका. हे वय टुकूची आत्या, हिची चप्पल भल्ली आवडते मला, हिच्या चप्पलवर मॅचिंग फक्त मी ड्रेसच घातला होता. चप्पल तर भेटली नाही मला घालायला काल, पण जाऊ द्या, जेव्हा केव्हा चान्स भेटते तेव्हा मी घालून पाहतोच. हो हे वय आत्या, आत्यानं पण पेढा चारला मस्तपैकी. टुकू मास्टर तो पेड़ा खाने में बिजी थे, उनको समझ में ही नहीं आ रहा था क्या करे और क्या ना करे. मग आमच्या पिल्लीनं दिलं त्याला गिफ्ट. गिफ्टच्या ओपनिंगचं तर लय सस्पेन्स आहे, तुम्ही पैसानच पुढे आता. हां मग असंच एकेकानं गिफ्ट दिलं, फोटो काढले त्याच्यासोबत, फोटो काढणारे दादा होते. मग काय, मग फटाका, फुलझडी, फुलझडीसारखी ते भेटते ते कॅन्डल होय का का होय, तर ते बिचारी उडवली अन केक कापला. मग आम्ही हॅपी बर्थडेचं चांगलं गोड सुरामध्ये हॅपी बर्थडे सॉन्ग म्हटलं टुक्कूसाठी, आमच्या माय डिअर मामूसाठी. हे वामिका हजरच होती, कवा हे कापतात अन कवा मी हात मारतो याच्यावर. हो त्याला वाटे मी खातो आणि तिले वाटे मी खातो पहिले. <laughs> लहान मुलांचं वेगळंच काही असते, त्याच्यासारखं आपल्याला जगता आलं पाहिजे यार खरंच. हे होय त्याचे मम्मा आणि पप्पा फोटोची पोज देत देत त्याला केक चारत आहेत. आ हा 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 हा, काय दृश्य आहे, आ हा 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 हा. <laughs> आता होते आमचं गिफ्ट ओपनिंग. फक्त कागदच जुना आहे पोट्टे हो, गिफ्ट नवा आहे. त्याच्यात दिला मी टुक्कुले फ्रॉक. <laughs> मग काय, जेवढी केवढी मंडळी आलेली होती ते सगळी हसमुख झाली, सगळ्याला हसा आला फ्रॉक पाहून, का बा पोरगा आहे याले फ्रॉकच काऊन दिला. पण त्या फ्रॉकले द्यायचं खूप गहन कारण आहे. एकदा वहिनीने मला त्याचं फोटोशूट करायसाठी फ्रॉक मागितला होता आमच्या पिल्लीचा. म्हणजे कोणत्याही माईले असं वाटते आपल्या पोरगा झाला, पोरी पोरीचा मेकअप करून एकदा तरी एक फोटो काढावाच बा, असं कोणत्याही माईले वाटते. म्हणून मग त्यावेळेस तर मी एक फ्रॉक होता तिचा, नवीनच होता पण थोडासा त्याचं वर्क निघालं होतं, पण तो म्हणजे असा नेक्स्ट दिल्यासारखाच वाटला ना की बा एकदा घातला होता तिने, पण मला काही ते चांगलं वाटलं नव्हतं. माझ्या मनाला ते गोष्ट खूप लागली होती. मग मी ठरवलं की म्हटलं नाही, याचा बड्डे असला की याला मी फ्रॉकच गिफ्ट देणार, जेणेकरून तो एकदा तरी एक फोटो काढीन.
हे त्याचे मम्मा पप्पा मस्त फोटोशूट करू राहिले. त्याच्या आबा आजीनं पण काढले, सगळ्यांनी फोटो काढले होते. तर त्या फ्रॉकची गंमत अशी आहे, म्हणून काही गोष्टी अशा आठवणीत राहतात. आणि हे गिफ्ट त्याच्या नेहमी लक्षात राहील, नेहमी म्हणजे नेहमी, कधीच विसरणार नाही हे मला माहीत होतं. आणि म्हणून मी त्याला फ्रॉक गिफ्ट केला. त्याने एक फोटो फोटो टुपूने एक फोटो काढला का झाला आमचं समाधान, आमचे पैसे वसूल. <laughs> मग तुम्हा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा का मी दिलेले गिफ्ट योग्य आहे का नाही आहे. मग हे आम्ही घरी आलो, नाश्ता केला आणि घरी आलो आम्ही. हा ब्लॉग संपताना बाय केलं त्यांनी आम्हाला. आणि अशा प्रकारे आम्ही आमच्या मामूचा बड्डे सेलिब्रेट केला. तर मग मित्रांनो, हा मामूच्या बड्डेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला तुमचा असाच सपोर्ट असू द्या. तुम्ही सपोर्ट केला का मला अजून एनर्जी येते. Thank you so much. Bye.